हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलवर. तर पहिल्या आधी तुम्हाला गुड मॉर्निंग बोलतो आणि आता स्पेशल ब्लॉग यासाठी आहे की आज आम्ही चाललो कर्नाळा किल्ल्यावर. तर माझ्यासोबत ही पोरं आहेत आणि अजून 2-3 पोरं आली नाही, ती लई टाइमपास करतात. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच्या ब्लॉगमध्ये आमच्या तुम्ही सोबत राहा. आणि चला आता जाऊया आपण कर्नाळा किल्ल्यावर, पण त्याआधी आपण यांना भेटूया. आधी काय घेतलास डबा? काय आहे?
वाकट्यांचा कालवण न दोन भाकरी. हे बघ डबा पद्धतशीर.
काय काय घेतला डबा घेऊन?
वाकट्यांचा कालवण खावाचा असला तर खा, नाही तर नका.
ना नका खाऊ. तुम्ही काय घेतलं साहेब?
सुकटीचा कालवून 1.5 भाकरी घेतल्या, पाऊच पाऊच भाकरी प्रत्येकाला, जास्त नाही करायचं, चढायचं आहे आपल्याला वरती
गडावर
आम्ही तर काहीच नाही घेतला, आम्ही फक्त असंच
गडावर.
मॅची ना.
मॅची ना.
चिमण्यांची अंडी, चिमण्यांची अंडी.
काय घेतलीस? चिमण्यांची अंडी घेतली बोलतोय. तुम्ही रे पिंटू?
मी वाकठ्यांचा कालवण आणि 4 हॅपीडंट, 4 हॅपीडंट घेतलं.
म्हणजे सगळे जर वाकट्याचा घालून घेतला तर वाकट्या राहतील काय? वाकट्यांचा दुष्काळ पडेल आपले कलमुसरण.
दोन गुलाबजाम वाटतानी, गुलाबजाम.
आता आम्ही निघालो आहोत डायरेक्ट कर्नाळा किल्ला. जावाचा नाही चला.
बस काय
आता आम्ही कर्नाळा किल्ल्याजवळ पोहोचलो आहोत आणि खाली पार्किंग जवळ गाडी पार्क केली आहे आणि आता आपण जाणार आहोत वरती किल्ल्यावर. ही बघा आम्ही MT वर आलो. साहेब नमस्कार, thank you so much.
अरे सायलेन्सर टेकला असता आता.
चांगला आहे.
आले आले उद्घाटन.
हँडल लॉक काय विषय, खांदावर नेणारच काय गाडी?
हँडल लॉक नसते नाही रे, शास्त्राप्रमाणे हँडल लॉक नसते करायचं.
कर.
नको नाही.
नको करू काय तुम्ही केलाय.
चला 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 रे. पार्किंग बघा गाड्यांची बघा. एवढी पार्किंग आहे नुसती बाईकची आहे. अजून फोर व्हीलरची पण दाखवतो चला. हे बघा दाखवतो फोर व्हीलरची पण पार्किंग तुम्हाला. एवढी गर्दी आहे आज संडे स्पेशल. चला आता आपण जाऊया.
बघा चिंगरी पाणी बाटली एकच.
हे बघा या सुकट न वाकट्या नुसत्या, सुकट आणि वाकट्या. टाकते बॅगन पटकन चल.
अजून आलं नाही काय आलं होतं?
बहुतेक रायगडला आलाय.
तर गाईज आता आम्ही आतमध्ये एंट्री केली गेटमधून पास वगैरे दाखवून आणि आता चाललो आम्ही. हा ही पास आहे, ही पास काढली आणि आता चाललो आम्ही आतमध्ये किल्ल्यावर.
संडे आहे ना, त्याच्यामुळे भरपूर पब्लिक आहे, पण पब्लिक शिवाय मजा नाही. चल ती बघ पॅन बदलून आलाय. पॅन काय सुकत लावायचं रे?
पॅन्ट ते टाकीवर, टाकीवर शोले मधली टाकी ती बघ.
जाते पॅन्ट सुकत लाव टाकीवर. पॅन्डी बिडी बदलल्या ना इकडे खरोखर.
पाणी घपाघप पिऊ नका.
आज बाईकवर आलोत आम्ही कर्नाळा किल्ल्यावर, कारण दरवेळी गाडीमध्ये जातो आम्ही कुठे ना कुठे. तर बाईकची मजा कधी घ्यायची, बाईकची मजा एकदम भारी असते, त्याच्यामुळे आम्ही बाईकवर आलोत. आणि जास्त काही कुठे चालत नाही. आणि स्कूटी आहेत तर आताचे लोक काय चालायला मागत नाही. स्कूटी दूध आणत आहे ड्रुर, काय आणत आहे, थंड आणत आहे ड्रुर, स्कूट्या घेऊन जातात ना, त्याच्यामुळे कोण चालत नाही. म्हणून आता चालत चालवत आम्ही, थोडा बरं वाटतंय.
नगद नगद
बसलं लगेच काय रे, दमलो.
पेपऱ्या बोलल्या गोबरी बोलली.
हा कोबरी बोलली.
हितेश बस
पायऱ्या बघा,
काय ला म्हणजे केलं गेला
पुरा घामाघूम. थोडा चाललो अजून तर तसा बरं भरपूर चाललोय, दम लागलाय. बघ दमला.
थम्सअप 2 लिटर 3 लिटर मस्त विषय असतो तुमचा.
दुसरं केलं ना आमचं, दुसरं केलं हो.
हा दुसरा किल्ला आहे ना. कुठून आले तुम्ही?
पुणे.
पुण्यावरून.
हो,
अजूनपर्यंत किती किल्ले केलेत?
आमचं झालं 25 एक झालं केलं.
25 किल्ले झाले.
माझे 37
हा, काल मानिकगड केला,
किती?
37.
ओ बा. आज 2 किल्ले म्हणजे की अजून एक आहे?
आता दुसरं केलंय.
हा दुसरा आहे, सकाळी एक केला.
हा, काल एक केला माणिकगड आणि आजचा ह्यो
हा अजून एक
झाला शेवटचा आज.
आता परत जायचं.
शेवटचा का? लोक गड चढतात बॅग घेऊन, नंतर काठीच्या आधाराने. हा बघा पॅन्टीच्या आधाराने चढतोय, लोक बॅगी घेऊन चढतात, काठी घेऊन पॅन्ट घेऊन चढतोय. रोज पाऊस पडतोय ना, आता आलोय तर ऊन पडलाय, घामाघूम फुकट.
दरवेळी रोज पाऊस पडतोय ना, आज पाऊसच नाही. एवढा ऊन आहे, ऊन नसतं तर दमाला झाला नसता, पण आता काय करणार, आलो तर चाललोत, असते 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 आरामात चालत, 10-10 12-12 15-15 वेळ बसत बसत चालत, पण जाणारच.
ऊन आहे, वारा
तर आलो तर थोडी ना दमलो म्हणून खाली जायचा, आलो तर वरतीच जाणार. पण भरपूर ऊन आहे आणि वारा पण नाही. रस्ता बघा.
भेटलं का नाही?
कधी आलो उरक्या?
अरे लय टाइम झालाय बाबा, लय वैतागलो.
वैतागलो.
उगलून मरणाचं.
अरे समोर हा उलट मला वाटलं लागलो ना, इतका दमलोय.
तंगऱ्या गेलं घ्यावं लागते घरा गेल्यावर.
व्ह्यू बघायसाठी थांबलो. खतरनाक व्ह्यू आहे.
भारी वाटत. गाईज सकाळी जवळजवळ 9 वाजल्यापासून प्लॅन झाला होता, म्हणजे 9 वाजता निघणार होतो सकाळी. जवळजवळ 12:30 वाजले तेव्हा निघालो आम्ही. आणि मग काय करू आता, बिना पाण्याने, म्हणजे थोडा पाणी वगैरे पिला, बिना न काय खाता मी आता एवढ्या वरती चढलो आहे, पण मला भरपूर भूक लागली, त्याच्यामुळे आता थोडी भाकरी खाऊया आपण. भाकरी वगैरे सोबत आणली आम्ही, कोणी सुकट आणली तर कोणी वाकट्या आणल्या, मी सुकट आणली. तर या आता जेवू आपण, भाकरी खाऊया.
का भेसल आहे,
हेच मागणं राज तुम.
खावायचं का भाकरी पराव?
खाऊ ना बस काय.
घ्या बाबा घ्या, भुका लागल्या.
यो बोलते बनवतं भात पाहिजे होतं. इकडे बघ, भात का तुला रत्नाचा काय जायचा ना भात?
भात कसं बिर्याणी आली, बिर्याणी.
शेर का बाप.
ठेमका ठेमका. इकडे बघ, सुका उंडा मारला होता, पाणी नाही खपलाय म्हणून.
2-3 वॉटर प्लीज.
पाणी संपलाय, सुकटीशी जेवलून तोंड तिखाडलाय नुसता.
आपला पाणी
बाबा बाबा काय नशीब आहेत माहिती काय, पाणी तर संपलाय म्हणून. काय आणलाय माहिती सोबत? नानकट आणली. आता नानकटच्या आधारावर गड चाराच आहे.
दे मग एक
आयुच वाटा रे, खा पहिला भाकरी खालीस.
खाली.
बर्थडे
यांच्या कली चालेल बघ, ठेंबा ठेंबा उशी.
पाणी.
ये नानकट घ्या.
ये दे. नानकट मध्ये सोक लागेल रे.
अरे या काय तिल आहेत का? हे बदाम आहेत.
नानकट.
बाकी बदाम आहेत का काय?
नानकट चांगला आहे काय?
हे भाकरी आहे काय?
धन्यवाद भावा.
हे भाकरी आहे, भाकरी आहे काय? पणस तेजा.
काही नाही.
नानकट.
बरा जरा संपला त्या.
अरे खाला तुम्ही.
हे बाटली ठेवू रे ते.
टाक टाक, याच्यात टाक, हा, त्याच्यात टाक. स्वच्छता राखा चालला आमचा. म्हणजे ते आता आलो तर सोबत लेस वगैरे आणलेले, बॉटल वगैरे, काही हात वगैरे पुसायला टिश्यू वगैरे आणि वगैरे आणले होते, तर ते इथे का टाकले नाही. आम्ही सोबत बॅगेमध्ये भरून घरीच चाललो घेऊन. उगाच कचरा नको. आपण केलं तर लोक कचरा करतात. ते कचरा करायची सवय चांगली नाही, म्हणून आम्ही पूर्ण तो घेऊन बॅगेमध्ये टाकलाय. कारण एक जागेवर कुठे कचरा दिसला तर पुन्हा आपण एखाद्याचा दुसऱ्याचा विचारतो की कचरा टाकला तर आपण पण टाकू दे. आपणच नाही केला तर दुसरा कशाला करून कचरा करणार, असं आहे ना. त्याच्यामुळे आम्ही बॅगेमध्ये भरून ठेवला सर्व कचरा वगैरे. हे चला, आता झाला आटापला. बरोबर, रेडी टू रेस.
स्वच्छता राखा मोहीम.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गामछा भी।
आता आरामात पोचू वरती. ए बाबू, सावकाश आहे. साधे नाही वाटत.
शाबाश बेटा.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे. सामान पहिला माझा या.
ए बाजूला व.
बस बाजूला हो म्हण्या.
आला ऍडव्हर्टाईज सारखा येते मध्ये IPL ची.
जाहिरात आहे जाहिरात.
मग भाऊ पण भाऊ आमचा भाऊ नाही.
जा तू पण, तुझा तुझा मधील जा.
पाणी टाकेन तर ते भरायला लागल.
पाणी वरती टाकी एक नंबर टाकी आहे.
कलका जा, कलका जा.
ए ए याला घे की.
ए फोटोवाल्या फोटो काढ की. अरे थांब की लेका, फोटो काढ दे की. चल अरे घे की.
मला बोलत खरं नव्हतं वाटत, बोलत तुम्ही वरती हवा आहे, वरती भारी हवा आहे, खरंच खूप भारी हवा आहे. एसीला पिकअप अशा हजार एसी लावलं ना तरी
एसीला नॅचरल नैसर्गिक.
एकदम थंड हवा, जबरदस्त. आई शपथ, कडक ना.
कुरकुरे वाटत सर्दी.
काय वाटतंय हे कसलं वाटते?
आता जमलो वाटू ना आपण.
नाही नाही. चला तर गाईज आता भरपूर फिरलो वगैरे, भरपूर सर्व बघितला आणि आता ज्या रस्त्याने आलो आता त्या रस्त्याने उतरायचं आहे.
या बिस्किट खायला
तर उतरताना कशाला व्लॉग स्टार्ट करणार आहोत. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा.
ए घे पोरा.
आणि गाईज आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला
हा आणि खाता खाता आम्ही बिस्कुट खातो.
सबस्क्राईब करा. Bye bye.
नक्की नक्की.